नमस्कार मित्रांनो, मी आहे साहिल आणि आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे व्लॉग. त्यात आपण बघणार आहे कोळंबे-सोनगिरी गावचा ग्रामदेवताच्या तृतीय वर्धापन दिन सोहळा. चला तर मग, तर आज तारीख आहे 17 डिसेंबर 2025. आता आपण निघालो आहे मंदिराकडे. आकाश, ऋतिक आणि निखिल आणि भानू मामा. आपण आहोत आता मामाच्या गावाला कोळंब्यात. मंदिर थोडं लांब आहे घरापासून आणि रस्ता पण जंगलातून आहे. तर आजचा कार्यक्रम 2 दिवस चालणार आहे, आज आणि उद्या. आज होम हवन व रात्री नमन व कीर्तन आणि उद्या होणार आहे सत्यनारायणची पूजा आणि रात्रीला मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणजे कोकणचा साज, संगमेश्वरी बाज, एक विनोदी धमाल नाटक. तर हेच आहे मंदिर, ते आपल्याला जायचं आहे आता.
नाही केलं. आले ते आपल्या.
तर मित्रांनो, आपण आलोय मंदिराकडे. इथेच वरती मंदिर आहे आणि आता आपल्या इथून जायचं क्रॉस करून. चला तर मग जाऊया.
नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा.
मंदिराकडे जातोय आता आपण.
संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा.
मित्रांनो, हे मंदिर आहे आणि इथे आपण व्ह्यू बघू शकता.
शिवस्य वाहनं देवनन्दिनं स्थापयामि स्वाहा. प्रमथादिगणानां श्रेष्ठं सर्वत्र पूजितं शिवस्य वाहनं देवनन्दिनं स्थापयामि स्वाहा. प्रमथादिगणानां च श्रेष्ठं सर्वत्र पूजितं शिवस्य वाहनं देवनन्दिनं स्थापयाम्यहं नमः स्वाहा.
चला तर मंदिरात जाऊया.
बाबा.
एक मिनिट.
सहकुटुंबस्य सकल ग्रामस्य सहपरिवारस्य आयुकर्तारः, क्षेमकर्तारः, शांतिकर्तारः, पुष्टिकर्तारः, तुष्टिकर्तारः, सर्व अरिष्टो. त्याला कापूर जरा लावूया काय? तिथे पेटेल बघा आणि लावून काय होते, पेटतोय काय बघा जरा.
होम झालेला आहे मित्रांनो.
दुपारी 3:30 वाजले, जेवायची लाईन लागली आहे. महाप्रसाद. जेवायला घेतले आपण पण. बाकीचे येत आहेत, लाईनीत आहेत. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालंय, दुपारी 4 वाजले आहेत आणि आता आपण निघालोय घरी परत.
हो, झालं तर पण गेला, झालं त्याचं पण आता पुढच्या ह्याच्यात झालं.
आम्ही कुठल्या हे
मैदान साफ करायचं. आकाश त्यालाच पहिली आम्ही गेला कंपनी गेलो की मला पहिलं शिवा खातो.
ए झिरम्या चल.
हा इथेच खेळायचं.
11.5 मूर्त आहे म्हणतो.
आपण घरी आलोय परत. आता कपडे बदलून परत जायचंय खेळायला. 4 वाजून गेलेत. तर आपण चाललोय खेळायला.
मोडून लय कोंबडा आहे वाईट वाला. पाठीत लागतो. गल्ली गल्लीतून पाठीत जातो, पण परत त्या घरात राहते येतो.
मित्रांनो, आता आलोय सड्यावर खेळायला. अजून पोरं येत आहेत. खेळून झालेलं आहे. तर परत मंदिरात जायचे प्लॅनिंग रात्री हरिपाठाला. आता रात्रीचे 7 साडेसात झालेत. आपण परत निघालोय देवळाकडे. तर आता आपण पोहोचतोय मंदिरात.
काय आहे ना भानुमती आहे सकाळची, उद्या परत नवीन ड्रेस. ए सँडल कुठे?
रात्री आता आपण हरिपाठाला आलोय परत देवळात. आता थोड्याच वेळात हरिपाठ चालू होईल. चला बघूया.
आणि महत्वाची सेवा करत असताना या ठिकाणी विचार असा आहे की शिव आणि शक्ती, शंकर पार्वती आणि आदिमाया या सर्वांचा जो खेळ आहे, या सर्वांनी या जगतावरती भक्तावरती जे उपकार केलेले आहेत ते उपकार या ठिकाणी महत् उपकार असे आपल्यावरती आहेत की ज्यांनी कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगापर्यंत आपली कृपा आपल्यावर संपादन केलेली आहे. त्याच्यामुळे घडामोडी भरपूर झाल्या, कृतयुगात झाल्या, त्रेतायुगात झाल्या, द्वापारयुगात झाल्या. आणि त्याच्यामध्ये मुळात या ठिकाणी जे दैवत आहे हे युद्ध प्रसंगातून या ठिकाणी, युद्ध म्हणजे लढाई, लढाई प्रसंगातून या ठिकाणी ही दैवत प्राप्त झालेली आहे. आणि या दैवतांना लढाया कराव्या लागल्या.
तर आता हरिपाठ संपले, परत जेवायची सोय, महाप्रसाद. चला, ही मंदिराची इथून एंट्रन्स आहे.
थंडी कमी आहे माहिती आहे का?
थंडी खूप वाजते.
ते आपल्या परवा आले त्या दिवशी कसली होती? मी तर शर्टावर नुसतं.
ए नंबर पहिला कोणाचा आहे? पहिला लेडीजला बोलवला.
अटल.
रात्रीचा महाप्रसाद चालू झालाय. इकडे लाईन आहे. आम्ही पण जेवायला बसलोय. खूप गार लागते. मित्रांनो, रात्रीचे 12 वाजलेत आणि आता काही कारणामुळे आम्ही घरी जातोय. तर भेटूया उद्या. चला, गुड नाईट.